नमस्कार मंडळी, हे आहे हे वर्धा नदीचं पाणी आणि हे खूप वेगाने चढत आहे. हे लोकांच्या शेतामध्ये पण घुसलं आहे. तर हे रातून घडलेला प्रकार आहे हा. खूप वेगाने पाणी चढत आहे. मी तुम्हाला इथून जवळ जाऊन पण आत दाखवते. असं म्हणण्यात आहे की वणी आणि भुरकी रस्ता बंद झालेला आहे. चला तर मी तुम्हाला तिकडे नेते. अशा प्रकारे शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे. मागं मी तुम्हाला दाखवलं त्याच्यापेक्षा पाणी खूप जास्त झालेलं आहे. शेतीचं खूप नुकसान होऊन राहिलं आहे. आणि हा वणी भुरकी रस्ता आहे. समोर हा रस्ता बंद झाला आहे म्हणते. चला तर आपण तिकडे जाऊ. तर हा आहे वणी आणि भुरकी रस्ता. तिकडून जे तुम्हाला लोक दिसतात, मी दाखवतो तुम्हाला. हे जे लोक दिसतात ते भुरकीचे आहे आणि हे जे आहे हे रांगण्याकडले लोक आहे. तर ह्या रस्ता असा पूर्णपणे बंद झाला आहे. भुरकीचा वणीशी आणि प्रत्येक गावाशी संपर्क तुटला आहे. यांना कुठल्याही पद्धतीने कुठेही निघता येत नाही. हा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. न याच्या वेळेस अशा काळात पूर परिस्थिती झालेली आहे. आजच्या परिस्थितीत निसर्ग काहीही करू शकतो. आज पीक, लोकांच्या शेतातले पीक काढणीस आले आहे आणि अशा परिस्थितीत पूर परिस्थिती झाली आहे.